मुगळी इथं गोकुळाष्टमीच्या मुहूर्तावर स्वराज्य दूध संस्थेचा प्रारंभ. मंत्री हसन मुश्रीफ, नाविद मुश्रीफ आणि अंजना रेडेकर यांच्या सहकार्यानं उपक्रम. मुगळी गावातील दूध उत्पादकांसाठी सेवा, सुशासन आणि लोककल्याणाचा संकल्प.
स्वातंत्र्य दिन आणि गोकुळ अष्टमीच्या शुभ मुहूर्तावर सेवा, सुशासन आणि लोककल्याण या उद्देशाने गोकुळ दूध संघ संचलित स्वराज्य सहकारी दूध व्यावसायिक संस्था मुगळीचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमासाठी जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ, गोकुळ दूध संघाचे चेअरमन नाविद मुश्रीफ आणि गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. या संस्थेची प्रेरणा स्वराज्य सहकार समूहाचे संस्थापक प्राध्यापक सुभाष शिरकोळे यांच्या मार्गदर्शनातून मिळाली, तर युवा नेतृत्व राहुल शिरकोळे यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम आकारास आला. मुख्य प्रवर्तक निखिल शिरकोळे यांच्यासह अर्जुन जाधव, बजरंग भोसले, शंकर चौगुले, बाळासाहेब महाडिक, मारुती धनवडे, बाळासाहेब माने, बाबासाहेब पाटील, बाळाप्पा धुळाज, आप्पासाहेब माने, अशोक चौगुले, बाळासो हुल्लोळी, किरण मुसळे, दीपक चव्हाण, रवी माने, गुरुनाथ बंडगर, किशोर मुसळे, यशवंत भोसले, रमेश माने, सूरज मुसळे, तेजगोंड पाटील, वसंत शिंगे, सुरेश पालखे, रमेश धुळाज आणि शेखर मांग या प्रमुख कार्यकर्त्यांनीही उपस्थिती लावली. मुगळी गावातील दूध उत्पादकांना त्यांच्या हक्काच्या सेवा व सुविधा देत गावाच्या विकासासाठी आदर्श संस्था निर्माण करण्याचा संकल्प या स्वराज्य दूध संस्थेने केला आहे. गावातील दूध उत्पादकांनी आपले दूध या संस्थेत घालून आशीर्वाद व शुभेच्छा घ्याव्यात, असे आवाहन यावेळी स्वराज्य संस्थेच्या वतीने करण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.